त्यांनी नागपूरला NIT college खोललं, पण इथं नाही खोललं, काटोलला किंवा नरखेडला नाही खोललं.
बरोबर. काय कारण याच्या मागचं? याच्या मागचं काही कारण असेल ना?
ते त्यांना माहीत.
तुम्ही त्यांना विचारा.
त्याच्या मागचं जे काय कारण आहे आपल्याला माहीत आहे का?
म्हणजे इथचा विद्यार्थी NIT मध्ये गेला पाहिजे,
ते त्यांना माहीत.
पण इथं काटोलला किंवा नरखेडला खोललं नाही त्यांनी. नाही तर पुऱ्या
बोर्ड जर लावला तर
आता तुम्हाला सांगतो, या नरखेडची लोकसंख्या कमी व्हायचं कारण म्हणजे अनिल बाबूच आहे.
नरखेडमध्ये तुम्ही माहिती करून घ्या. आम्ही वर्गणी करून सिलेंडर आणले.
अनिल बाबूमुळे लोकसंख्या कमी झाली प्रत्येक गावात. आता मला सांगा, डिलिव्हरी होत नाही का? लोकसंख्या वाढायला पाहिजे का घटायला पाहिजे?
वाढायला पाहिजे.
कमी होण्याचं कारण अनिल बाबूच आहे.
महासंग्राम विधानसभा निवडणूक 2024 जवळ आलेली आहे आणि आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याकडे जात नाही, आम्ही कुठल्याही पक्षाकडे जात नाही, आम्ही कुठल्याही राजनीतिक नेत्याकडे जात नाही. आम्ही थेट सरळ जनतेला प्रश्न विचारतो, काय आहे त्यांच्या समस्या. आज मी नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील नरखेड या परिसरामध्ये आलेलो आहे आणि थेट जनतेला प्रश्न विचारू.
हे करते त्यांना हटवल्या जाते, तर तो व्यक्ती करणार काय? त्याला बोलण्याचा चान्सच नाही मिळत.
अरे ते सभेमध्ये बोलायला जाते तर तुम्ही चुपचाप बस,
हा,
तो चुपचाप, त्याला असं वाटतं का हे
चुपचाप बस,
तू चंगळ करायला आला.
चंगळ करायला आले का?
चंगळ करायला आला का बा?
त्याच्यामुळे तो कार्यकर्ता
कोणीच नाही बोलायला
म्हणजे समस्या जाणून घ्यायला तयार नाही.
बोलू नाही शकत. तुमच्या समस्या जरी, माझी समस्या जरी असली तर मला बोलू देत नाही ना.
तयारच नाही आहे. आता असं काही काही मिटिंगा झाल्या आणि काही सभे झाले, त्याच्यामध्ये बोलायला गेले तर बस
मोठे बाबा म्हणे काय रे
त्याच्यामुळे कोणाला चान्स मिळत नाही
हे चुपचाप बस, कार्यकर्ते हाकलून
हो
बोलण्याचा.
देते,
हो हो, तू चंगळ करायला आला म्हणून.
आज इथे समजून जा, हे नाल्या बनवल्या, याची साफसफाई तरी होते का?
चंगळ करायला आला म्हणून.
मग काय वाटतं तुम्हाला, यावेळेस तुम्हाला नवीन चेहरा पाहिजे,
परिवर्तन पाहिजे,
परिवर्तन.
परिवर्तन पाहिजे, जेणेकरून गावचा विकास झाला पाहिजे.
आवश्यक आहे, विकास झाला पाहिजे.
हा,
आज आमच्या गावचे पोरं किती शिकलेले आहे, इथे जर कंपनी जर आल्या,
मग आणि हे सांगतो दादा, 5 वर्ष यायनं जर केलं इथं परिवर्तन तर आम्ही यायला निवडून देऊ, नाही तर यायला बदलून टाकू, बस तुझं काम.
किती मुलं शिकले आहे इथे, यायले नागपूर कळमेश्वर जावं लागते, कुठे कुठे जावं लागते.
नाही खरं नाही का भागवतराव? मग आता सांगा, साधी बिमारी झाली येत हा
शिक्षणाचा स्कोप नाही आहे.
मला सांगा, इथला जो आमदार आहे, 20 वर्ष आमदार होता, त्यांनी नागपूरला NIT college खोललं, पण इथं नाही खोललं, काटोलला किंवा नरखेडला नाही खोललं.
बरोबर. काय कारण याच्या मागचं? याच्या मागचं काही कारण असेल ना?
ते त्यांना माहीत.
तुम्ही त्यांना विचारा.
त्याच्या मागचं जे काय कारण आहे आपल्याला माहीत आहे का?
म्हणजे इथचा विद्यार्थी NIT मध्ये गेला पाहिजे,
ते त्यांना माहीत.
पण इथं काटोलला किंवा नरखेडला खोललं नाही त्यांनी. 20 वर्ष, हा 20 वर्ष ते गृहमंत्री होते, उत्पादन शुल्क मंत्री होते, अजून 2, 3, 4 रेजिमला
या भागात खोलायला पाहिजे होतं, कारण की हे त्यांचं क्षेत्र आहे.
फार 25 वर्ष खाऊन टाकले,
ते मंत्रीच राहिले आहे.
हा, फार फार लुटून टाकलं,
महिमा 25 वर्ष गेले हरामामध्ये. हा, आता हे
30 वर्ष 30 वर्ष
मग
25 वर्ष तर भिकारी करून टाकला.
भिकारी करून टाकलं.
काय राहिलं साल्याच्या देतात का निवडून?
कोणतं परिवर्तन केलं हो नरखेडचं? काहीच नाही परिवर्तन.
लोक म्हणतात की नरखेड हे गाव 40 वर्ष मागं गेलेलं आहे, काय बोलाल तुम्ही?
हा
40 वर्ष गाव गेले, आपलं याच्या यानं गेलंय,
ग्रामपंचायत झालं.
आमदार
आपलं आमदार अनिल देशमुखच्या यानं काहीच नाही केलं.
काहीच कामं नाही केले.
फक्त मयत झाली असेल तर 10,000 दिले आणि
हा,
अरुण भाऊ बोके वाढवले ना कार्यकर्ते.
हो बस. आणि स्वतःच भलं करून घेतलं.
बोला बोला बोला.
बोलले बाबा.
त्यानं सांग, ते म्हणते सांगते आता भाषणामध्ये खताचे भाव वाढवले, तर याचे भाव वाढवले, त्याचे भाव.
NID इथं खोलायला पाहिजे तर NID नागपूरला नेली,
ते तर मंत्री होते तेव्हा, पहिल्या वर्षीपासून मंत्री बनले, काय केलं?
चार रेजिमा मंत्री आहे.
शेतमालाला हमी भाव देतात, पण जेव्हा आपण बाजारपेठेत घेऊन जातो हमी भाव भेटतच नाही.
हो.
काय बोलता तुम्ही यावर?
आणि एकही गोष्ट अनिल बाबूची खरी नाही आहे. ते फक्त बोंबलाचं काम केलं आणि मयत झाली असन तिथं गेले, कोरोनामध्ये मेले असन तर फुकट नाही पाहिलं.
तिथं आले फुकट नाही पाहिलं.
आणि आता सांगते आपल्याला का मी असं करतो आणि मी तसं करतो, सब जुटा जुटा माल आहे.
आम्ही कोरोनामध्ये वर्गणी केली हजार हजार रुपये आणि ते सिलेंडरच्या हे आणले, वर्गणी केली आम्ही ग्रुप पूर्ण NARKHED विकास ग्रुपमध्ये जेवढे होतं
अच्छा,
लोकसंख्या कमी केली भाऊ त्यानं, लोकसंख्या.
मी 1000 रुपये दिले होते तेव्हा, पण ह्या आमदारांनी इथं काहीच नाही केलं.
पुन्हा अर्ध NARKHED खाली होऊन गेलं.
काहीच लक्ष दिलं नाही
पूर्ण NARKHED खाली गेला.
ऑक्सिजन सिलेंडर आणले होते लोकांनी
हो
आम्ही वर्गणी करून,
कलेक्शन करून.
कोरोना काळामध्ये,
हो
हो,
तरी पण यांनी इकडे येऊन पाहिलं नाही,
का पाहिजे काहीच नाही, दर्शन नाही,
वर्गणी करून आम्ही सिलेंडर आणले होते.
यायचे कार्यकर्ते लबालब,
फक्त मत मागायला येते बस, आणि कार्यकर्ते लबालब
फक्त मत मागायला येतात.
कार्यकर्ते लबालब असं हात बोट
बस.
नाही तर पुऱ्या पुऱ्या
जर लावा तर रक्त निघते,
आता तुम्हाला सांगतो, ह्या
नरखेडमध्ये तुम्ही माहिती
एवढं भरून आहे.
नरखेडची लोकसंख्या कमी व्हायचं कारण म्हणजे अनिल बाबूच आहे.
करून घ्या, आम्ही वर्गणी करून सिलेंडर आणले.
अनिल बाबूमुळे हे लोकसंख्या कमी झाली प्रत्येक गावात. आता मला सांगा, डिलिव्हरी होत नाही का? लोकसंख्या वाढायला पाहिजे का घटायला पाहिजे?
वाढायला पाहिजे.
कमी होण्याचं कारण अनिल बाबूच आहे.
अहो, साधे डिलिव्हरी आपल्या नरखेड्यामध्ये नाही होऊ शकत मुलाची.
एकही विकास नाही ह्या भागामध्ये.
साधी गोष्ट आहे, NID इथं यायला पाहिजे, काटोलले किंवा नरखेडले.
नागपूर वरून न्यावं लागते, अमरावती न्यावं लागते. आता सर्वसाधारण माणसाची जी परिस्थिती आहे का?
त्यानं तिथं नेले.
नाही नाही
नाही आहे परिस्थिती.
इथचा आमदार, इथचा खासदार
40 का 50 हजार रुपये ते लावणं परवडते का सर्वसाधारण? आम्ही मजूर वर्ग आहे, आम्ही, आमची ताकद तरी आहे का?
नाही,
आमची जर डिलिव्हरी आली इथं जर नेलं तर हे सारखं नागपूर पाठवते आम्हाला.
काटोलला जावं लागेल ना,
नागपूर
मग आता
हे काय
याच्यापेक्षा
तोपर्यंत पेशंट मरून जातात.
मग पेशंटचं काय खरं आहे?
याच्या आधी मेले आहे, डिलिव्हरीचा पेशंट मेला आहे, पण वरुडला सगळी सोय आहे.
या थोडस लेट घ्यायला पाहिजे होता मग,
याची
सगळी इथून वरुडले जाणं
नाही तर उद्या घेतला असता तो.
हो
परवडते स्पेस सी मध्ये.
अहो, तुमच्या काटोलला जर गेलं तर तिथं चांगली व्यवस्था होते,
वरुडलाही होते, पण
बरोबर बरोबर. पण नरखेडमध्ये काहीच
पण
काहीच व्यवस्था
व्यवस्था नाही.
काहीच नाही
नाही.
नरखेडमध्ये व्यवस्था नाही आहे.
हॉस्पिटल.
कोणताही व्यक्ती आला तर आम्ही करू आम्ही करू, पण करत येत नाही.
चरणसिंग भाऊना आमदार नसताना, पदावर नसताना कामं केली आणि ह्या आम्ही मंत्री निवडून देऊन बी काही नाही झालं. मला सांगा, आज 20 वर्ष म्हणजे अर्ध वय झालं आमचं कसं, मग तरी म्हणते अजून लावूनच ठेवलाय.
बरोबर.
बरं मला सांगा, एकाही कार्यकर्त्यानं सतरंजा उचलून त्याला तिकीट का नाही दिली आहे ना? स्वतःच पोरग, स्वतःची सून, स्वतःच यायच्या घरीच राजकारण राहिलं पाहिजे.
म्हणजे घराणेशाही.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं की आता घराणेशाही चालणार नाही, आता आपल्याला परिवर्तन पाहिजे, आता आपल्याला गावचा विकास पाहिजे, बरोबर, आता आपल्याला नवीन चेहरा पाहिजे.
नाही, परिवर्तन पाहिजे, बस बस बस. नवीन चेहरा पाहिजे.